नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, रिसेंटली तुम्ही एक न्यूज वाचली असेल, economics मध्ये आली होती की RBI च्या monetary policy committee meeting, RBI MPC meeting मध्ये सांगितलं होतं की RBI च्या गव्हर्नरने म्हटलं होतं की काहीतरी Repo Rate नावाचा काहीतरी कट केलाय, किती पर्सेंट, 6% पर्यंत काहीतरी कट करून त्यांनी आणलेलं आहे. तर आपण हे नेमकं Repo Rate काय आहे तर याची चर्चा करू आणि या न्यूजमध्ये काय होतं हे बघू. त्याच्यासाठी आपण पहिल्यांदा समजून घेण्यासाठी आपल्याला पहिल्यांदा बघायला लागेल की RBI च्या मौद्रिक धोरणाची साधनं काय असतात किंवा मॉनिटरी पॉलिसी टूल्स कुठले असतात. इथे तुम्हाला स्क्रीनवरती भरपूर सगळी साधनं दिसेल, त्यापैकी आज आपण फक्त 2-3 यातली चर्चा, एक टोटल 4च चर्चा करणार, त्यापैकी फक्त बघून घेऊ आपण मौद्रिक धोरणाची साधने किंवा मॉनिटरी पॉलिसी टूल्स हे एकूण टोटल क्लासिफिकेशन केलं. त्याचं एक आहे क्वांटिटेटिव्ह किंवा ज्याला म्हटलं जातं संख्यात्मक, दुसरे आहेत गुणात्मक किंवा क्वालिटेटिव्ह. ती सगळी नावं तुमच्या स्क्रीनवरती दिसतात. त्यापैकी आपण फक्त या संख्यात्मक मधली दोन चर्चा करू, एक आहे प्रत्यक्ष साधनं आणि दुसरे आहेत अप्रत्यक्ष. त्यापैकी पहिल्यांदा चर्चा करू आपण CRR SLR काय असतात आणि त्याच्यानंतर रेपो आणि Reverse Repo Rate चर्चा करू. ठीक आहे, आपण पहिल्यांदा चर्चा करू की Repo Rate काय असतो, CRR काय असतो. CRR म्हणजे दुसरं दुसरं काहीच नाही, एकदम सोपं आपण उदाहरण घेऊ. समजा तुम्ही बँकेमध्ये 100 रुपये जर पैसे ठेवले असतील तर बँक काय करते, तुमचे हे पैसे जे 100 रुपये डिपॉझिट आहेत हे डिपॉझिट घेऊन पैसे बँक हे तुमचे डिपॉझिटचे पैसे घेऊन कोणाला तरी एखाद्या व्यक्तीला 100 रुपये लोन देते. समजा बँकेने 100 रुपये डिपॉझिट घेतले आणि 100 रुपये जर लोन दिले तर बँकेकडे तसे पैसे काहीच उरले नाहीत. पण समजा जर डिपॉझिटरवाला पैसा जर व्यक्ती जर पैसे परत मागायला आला तर बँकेकडे ते पैसे आहेत का? नाही आहेत. मग बँक काय म्हणते की अरे असं आता तुमचे दिलेले पैसे माझ्याकडे नाहीत, मग डिपॉझिटर काय म्हणेल की अरे माझे पैसे मी तुमच्याकडे दिले होते, तुम्ही ते डिपॉझिट कोणाला तरी देऊन टाकले आणि मला माझे पैसे परत मिळत नाहीत. मग अशा वेळी डिपॉझिटर किंवा बँकेकडे ते पैशाचं काय होईल, पैशाचं शॉर्टेज होईल किंवा त्याला म्हटलं जातं लिक्विडिटी क्रंच किंवा जर पैशाची तरलता त्यांच्याकडे कमी आहे. मग असं जर होऊ नये, अशी जर सिच्युएशन झाली तर बँक चांगल्या पद्धतीने काम करणार नाही. म्हणून मग अशी सिच्युएशन येऊ नये म्हणून RBI काय करते, RBI बँकांना म्हणते तुमच्याकडे जो काय पैसा डिपॉझिट आलेला आहे ते तुम्ही सगळेच पैसे काय करा, डिपॉझिट म्हणून देऊ नका, लोन म्हणून देऊ नका. 100 रुपये जर तुमच्याकडे आले असेल तर RBI काय म्हणते, तुम्ही काय करा त्यापैकी ह्या 100 रुपयापैकी 4 रुपये 4% आमच्याकडे काय करा, तुम्ही आमच्याकडे कॅश ठेवा. कोणाकडे ठेवा हे कोण सांगायला लागले, RBI सांगते. RBI काय म्हणते, तुमच्या हे कोणाचे आहेत, हे बँकेचे डिपॉझिटचे पैसे आहेत, बँकेकडे लोकांनी डिपॉझिटचे पैसे दिले 100 रुपये. 100 रुपयापैकी RBI काय म्हणते, तुम्ही त्यापैकी 4% आमच्याकडे कॅश स्वरूपात पैसा ठेवा आणि अजून काही पैसा 18% आसपास वगैरे हा पैसा तुम्ही तुमच्याकडेच ठेवा. तुमच्याकडे म्हणजे RBI सांगते बँकांना तुम्ही तो पैसा तुमच्याकडेच ठेवा, पण तो काही लिक्विड असेट्समध्ये, फॉर एक्झाम्पल ज्याला म्हटलं तर गव्हर्नमेंट सिक्युरिटीच्या स्वरूपात तुम्ही तुमच्याकडे गुंतवून ठेवा. गव्हर्नमेंट सिक्युरिटी आणि अजून बाकी काही सिक्युरिटी त्याच्यामध्ये ठेवा. फरक फक्त लक्षात ठेवा, 4% हा काय कॅश स्वरूपात कोणाकडे जातो, हा RBI कडे जातो. ह्याला म्हटलं तर कॅश रिझर्व्ह रेशो, CRR काय म्हटलं त्याला, कॅश रिझर्व्ह रेशो. जो बँकेचा पैसा म्हणजे डिपॉझिटचा पैसा हा RBI कडे सरळ जातो, त्याला म्हटलं तर कॅश रिझर्व्ह रेशो. ह्याच्यावर बँकांना कोणत्याही प्रकारचा इंटरेस्ट मिळत नाही.
लक्षात आलं का? याच्यावरती कोणत्याही प्रकारचा इंटरेस्ट मिळत नाही आणि हा कॅश स्वरूपात कोणाकडे गेलाय पैसा? RBI कडे गेलाय. ठीक आहे. दुसरं आहे 18% सांगितलं. आता हे 18% काय आहे एक्झॅक्टली? तर 18% म्हणजे हे अमाऊंट आहे ज्याला म्हटलं जातं SLR. कशामध्ये गुंतवणूक करून ठेवले तुम्ही? ते आहे गव्हर्नमेंट सिक्युरिटीजमध्ये. ह्याला म्हटलं स्टॅट्युटरी लिक्विडिटी रेशिओ. लिक्विडिटी का? तर हे जे काही गुंतवणूक केली ज्याच्यामध्ये पैसे असेट्स आलेत, हे तुम्ही मार्केटमध्ये लगेच विकून त्यातून पैसा उभा करू शकता, म्हणून याला म्हटलं जातं स्टॅट्युटरी लिक्विडिटी रेशिओ. हा पैसा कोणाकडे राहतोय? हा पैसा बँकेकडे स्वतःकडेच राहतोय, गुंतवणूक करून ठेवला असतो आणि ह्याच्यावरती RBI SLR वरती बँकांना इंटरेस्ट देते. इंटरेस्ट का देते? कारण तुम्ही गुंतवणूक कशामध्ये करून ठेवलाय? तर ते आहे गव्हर्नमेंट सिक्युरिटीजमध्ये, ज्याच्यामध्ये गव्हर्नमेंट बॉन्ड्समध्ये केलंय. गव्हर्नमेंट बॉन्ड्स तुम्हाला त्याच्यावरती पेमेंट करतात. ह्याला म्हटलं तर CRR आणि SLR. आता विचार करा की RBI असं सांगितल्यामुळे आता बँकेकडे टोटल पैसे किती उरले बघा लोन देण्यासाठी. हे 4% आणि 18% आणि बाय the way हे आताचे करंट आकडे आहेत. सो हे टोटल जवळपास 22% काय झाले, बँकेकडचे पैसे बाजूला गेले आहेत. आता बँकेकडे उरले पैसे किती? जवळपास 78 रुपीज बँकेकडे, 78 रुपये त्यांचे उरले आहेत लोन देण्यासाठी. म्हणून बँका ह्या 78 रुपयापैकी जे काय असतील पैसे घेऊन ते इतर लोकांना लोन देतील, त्यातून त्यांचा व्यापार वगैरे चालेल. ठीक आहे. ह्याला म्हटलं जातं CRR आणि SLR. समजा जर आता RBI असं लक्षात आलं की अरे अर्थव्यवस्थेमध्ये आता काय झालं की महागाई वाढायला लागली, म्हणजे काय की लोकांच्या हातात जास्त पैसा आहे, त्याच्यामुळे महागाई खूप जास्त वाढायला. फॉर एक्झाम्पल महागाईचा जर समजा तुमचा 6%, 7%, 8%च्या जर वरती जायला लागलं तर लोकांच्या हातात भरपूर जास्त पैसा आला असं RBI ला लक्षात येतं. मग RBI म्हणते अरे लोकांच्या हातात जास्त पैसा आले, चला तो पैसा थोडासा कमी करू, कारण महागाई खूप जास्त वाढली. आणि माहिती आहे आपल्याला, तुम्ही चर्चा केलेली आहे, भरपूर वेळा वाचलं पण आहे की महागाई ही गरीब लोकांसाठी खूप जास्त धोकादायक ठरते, अर्थव्यवस्थेसाठी पण धोकादायक आहे. म्हणून RBI म्हणेल की आपण हा महागाई दर कमी करायचा. कसं कमी करायचंय की लोकांच्या हातातले पैसे काढून घ्यायचे. मग पैसे कसे काढून घ्यायचे? RBI म्हणते सिम्पली आम्हाला एक काम करू द्या, आम्ही हे जे रेशिओ आहेत CRR पण वाढवतो, आम्ही CRR चा आकडा पण वाढवतो आणि SLR पण आकडा वाढवतो. SLR पण आकडा वाढवल्यामुळे काय घडतं, समजा हे 4%चं जर 5% केला आणि 18चं जर 20% केला तर काय घडलं, बँकांच्याकडे तेवढे पैसे कमी आले ना. आधी किती रुपये उरत होते बँकांच्या लोन द्यायला? 78 रुपये उरत होते, कारण रिझर्वला किती गेले? 22 रुपये गेले. आता किती रुपये चालले? 20 आणि 5 म्हणजे जवळपास 25% पैसा बँकांच्याकडे कोणाकडे गेला? RBI कडे गेला किंवा रिझर्व्ह मध्ये राहिला. सो आता बँकांकडे पूर्वी 78 रुपये उरत होते, आता बँकांकडे कर्ज देण्यासाठी उरले किती? 75 रुपये. सो आता बँका काय म्हणतील की अरे आमच्याकडे पैसे आता कर्जाला पैसे कमी उरलेत, म्हणजे आम्ही जे काही कर्ज देणार आहोत ती कर्ज त्यांनी तेच प्रॉफिट ते मेंटेन करायचं, ती कर्ज त्यांनी त्या कर्जांच्या वरचा व्याज दर त्यांनी किंवा इंटरेस्ट रेट कर्जांच्या वरचा व्याज दर त्यांनी वाढवतील. आता कर्जांच्या वरचा जर व्याज दर वाढवला तर इंटरेस्ट ऑन लोन जर तुमचा व्याज दर वाढला तर लोकांना कर्ज घेणं महाग बनतं, त्याच्यामुळे लोक वस्तूंच्यावरती खर्च करणार आणि अर्थव्यवस्थेमध्ये जी महागाई आहे ती हळूहळू खाली यायला चालू होते. आता ह्या दोन्ही म्हणून लक्षात ठेवा की लक्षात आलं CRR SLR मध्ये बदल झाल्यावर काय होतं, म्हणून ह्यांना काय म्हटलं होतं की अर्थव्यवस्थेतला जो मार्केटमध्ये जो असणारा पैशाचा जो फ्लो आहे तो लगेच इमिजिएटली त्याच्या क्वांटिटीवरती इम्पॅक्ट होतो, लगेच इम्पॅक्ट होतो, म्हणून CRR SLR ला मॉनिटरी पॉलिसी टूल्स मधले डायरेक्ट टूल्स म्हटलं होतं क्वांटिटेटिव्ह मधले. लक्षात आलं? ठीक आहे. हे झाले कुठले? CRR आणि SLR. ह्याच्या एक्झॅक्टली उलट इथं आपण बघितलं उदाहरण कुठलं होतं, हे एक्झाम्पल होतं महागाई ज्यावेळेला वाढलेली असते त्यावेळेला. समजा महागाई जर कमी झाली असेल तर किंवा अर्थव्यवस्थेमध्ये तुमच्या वाढ होत नाही तर त्यावेळेला RBI काय करेल? RBI त्यावेळेला काय करते सिम्पली, येस, RBI त्यावेळेला CRR आणि SLR, उदाहरण कुठलं आहे की महागाई आता खाली गेली, अर्थव्यवस्थेमध्ये थोडासा इन्फ्लेशन डाऊन आहे, अर्थव्यवस्था काय झाली, इकॉनॉमिक ग्रोथ तुमची काय झाली, कमी झाली, इकॉनॉमिक ग्रोथ काय झाले, कमी झाले. अशा वेळेला अर्थव्यवस्थेला थोडंसं बूस्ट द्यायला पाहिजे. मग त्यावेळेला RBI काय करेल, CRR पण कमी करते आणि SLR पण कमी करते. म्हणजे समजा आधी जर तो 4% होता आणि इकडे जर 18% होता, तर या दोघांना पण ते काय करतील, कमी करून हा समजा 3% वरती आणतील, हा समजा 15% वरती आणतील. याच्यामुळे परिणाम काय घडला, आधी बँकेकडे फक्त पैसे उरत किती होते, हे जर मगाशी लक्षात घ्या, हे 22% बाजूला होते तर 78 रुपये उरत होते. आता 15 आणि 3 म्हणजे 18 रुपये काय झाले बाजूला उरले. सो आता बँकांच्याकडे जवळपास कर्ज येण्यासाठी 82 रुपये त्यांच्याकडे उरायला लागले. सो मार्केटमध्ये पैसा जादा येतो आणि अर्थव्यवस्थेमध्ये डिमांड वाढते आणि अर्थव्यवस्थेमध्ये ग्रोथ होते. ह्याला म्हटलं जातं CRR SLR. ठीक आहे, इथपर्यंत जर लक्षात आलं असेल तर आपण परत इथं मागे येऊ. तुम्हाला लक्षात येईल या चर्चा कुठल्या कुठल्या आहेत. सो ही झाली प्रत्यक्ष साधनं कशाची, RBI च्या मॉनिटरी पॉलिसी टूलचे. आता दुसरी बघतोय आपण अप्रत्यक्ष मधली बघतोय, त्यातली दोन टर्म्स आपण चर्चा करू, खूप महत्वाचे आहेत. ह्याला म्हटलं तर Repo Rate आणि Reverse Repo Rate. एकदम सोपं आहे. दुसरं एकच मिनिट लक्ष द्यायचं. ही RBI आहे, ठीक आहे, आणि ह्या बाजूला इकडे आहे बँक. ठीक आहे, आता ही कुठली आहे, कमर्शियल बँक किंवा व्यापारी बँक आहे. समजा व्यापारी बँकेला कधी कधी काम करताना त्यांच्या पैशाची कमतरता पडते, तर अशा कमतरता पडल्यानंतर समजा मार्केटमधून कुठे जर त्यांना पैसा मिळत नसेल तर ही बँक काय म्हणते RBI ला की तुम्ही आम्हाला कर्ज द्या. ठीक आहे, बँक काय म्हणाल, तुम्ही आम्हाला कर्ज द्या, आणि RBI म्हणते ठीक आहे आम्ही तुम्हाला कर्ज द्यायला पण तयार आहोत. ठीक आहे, पण बँकेला समजा RBI कडून कर्ज पाहिजे असेल, RBI काय म्हणते की तुम्हाला आम्ही कर्ज द्यायला तयार आहोत, पण तुम्ही आम्हाला काही गहाण ठेवणार का वस्तू, काही तुम्ही आमच्याकडे काही वस्तू त्याला म्हणतात मॉर्गेज किंवा गिरवी काही ठेवणार किंवा कोलॅटरल म्हणून ठेवणार का? येस. तर बँका म्हणतात हो ठीक आहे, आम्ही आमच्याकडच्या गव्हर्नमेंट सिक्युरिटीज तुम्हाला देतो आणि तुम्ही तुमच्याकडचे कॅश किंवा आम्हाला लोन तुम्ही द्या. काय हे लक्षात आलं का? बँकांच्याकडचे गव्हर्नमेंट सिक्युरिटीज कोणाकडे गेल्या, RBI कडे गेल्या. RBI कडचे पैसे कोणाकडे आले, बँकांच्याकडे आले. आणि हे जे काही लोन दिलं तर ह्या लोनवरचा जो इंटरेस्ट रेट आहे, ह्या लोनवरचा जो इंटरेस्ट रेट आहे त्यालाच म्हटलं जातं Repo Rate. काय आहे, त्यालाच म्हटलं जातं Repo Rate. हा Repo Rate काय आहे, तर बँकांनी RBI कडून घेतलेली जी शॉर्ट टर्मची लोन्स असतात, कुठले आहेत, these are extremely short term loans. Short term म्हणजे कुठले, जवळपास हे ओव्हरनाईटचे असतात. ओव्हरनाईट म्हणजे आज घेतले पैसे तर तुम्हाला उद्या परत ते करावे लागतात. आता याला रेपो असं का म्हटलं जातं, तर त्याचा फुल फॉर्म आहे रिपर्चेसिंग ऑब्लिगेशन. रिपर्चेसिंग ऑब्लिगेशन म्हणजे काय, बँकांनी जे गव्हर्नमेंट सिक्युरिटीज त्यांना दिलेले आहेत RBI ला, तर त्यांच्याकडून ते परत विकत घ्यावे लागतात, रिपर्चेस करावे लागतात. आज जसे जे दिले आहेत तर ते परत विकत घ्यावे लागतात, म्हणून त्यांना म्हटलं जातं कुठले आहे तर that is called as the repurchase obligation rate किंवा Repo Rate म्हटलं जातं. एकदम शॉर्टमध्ये समअप करतोय मी याला. बँकांनी RBI कडून अल्पमुदतीची जी घेतलेली कर्ज असतात त्याच्यावरचा जो व्याजदर आहे त्याला म्हटलं जातं Repo Rate. ठीक आहे, ह्याला म्हटलं जातं Repo Rate. आता मग रिव्हर्स रेपो काय असतो, एक्झॅक्टली उलट. अगेन इथं परत काय आहे, you have the RBI आणि दुसऱ्या बाजूला कोण आहे, इथं आहे तुमची बँक. ठीक आहे, काही वेळेला अर्थव्यवस्थेमध्ये परिस्थिती अशी असते की बँकांना मार्केटमध्ये कर्ज द्यायचे नाही, कारण अर्थव्यवस्था काहीतरी थोडीशी डळमळीत वगैरे आहे, लोक बँका इतर लोकांना कर्ज द्यायला थोडीशी घाबरत असेल तर त्यांनी लोन वगैरे देत नाहीत. अशा वेळेला बँकांच्याकडे पैसा पडून राहतो, पण त्यांना मग आता अर्निंग होणार नाही, म्हणून मग बँका काय म्हणतात की त्या अगेन RBI कडे येतात आणि म्हणतात बघा आमच्याकडे एक्स्ट्रा कॅश आहे, तुम्हाला पाहिजे का? RBI म्हणते ठीक आहे, तुम्ही तो पैसा आम्हाला द्या. आता इथं ट्रान्झॅक्शन काय व्हायला लागले, बँकांच्याकडचा कॅश कुणाकडे येतोय? RBI कडे येतोय, आणि RBI त्याच्या बदल्यात काय द्यायला लागले तुम्हाला? गव्हर्नमेंट सिक्युरिटीज द्यायला लागले. लक्षात आलं? म्हणजे इथे इसेन्शियली काय व्हायला लागले, बँका ह्या RBI ला कर्ज द्यायला लागलेत आणि त्या कर्जाचा वरचा जो व्याजदर आहे त्याला म्हटलं जातं Reverse Repo Rate, कारण हे ट्रान्झॅक्शन एक्झॅक्टली उलट आहे कुणाच्या? रेपो रेटच्या, म्हणून याला म्हटलं जातं Reverse Repo Rate. आणि आता तुम्ही ऐकलं असेल मगाशी आपण जी न्यूज बघितली होती, इथे जी न्यूज बघितली होती कुठली, की RBI ने काय केलंय तर Repo Rate काय केलंय तर तो कट करून 6% पर्यंत आणलाय. म्हणजे आधी किती होता तो, जवळपास आधी 6.25% होता, तो कट करून आता काय केलंय तो आणलेला आहे 6%ला. म्हणजे काय घडलं, repo rate, I will repeat again, repo rate म्हणजे बँकांनी RBI कडून घेतलेलं कर्ज, तो रेट कमी झाला, म्हणजे त्या बँकांना RBI कडून कर्ज घेणं स्वस्त झालं. म्हणजे जर समजा बँकांना जर जास्त कर्ज स्वस्तात जर मिळालं तर बँका जादा कर्ज घेतील, जादा कर्ज घेतलं तर तेच पैसे त्यांनी बँक मार्केटमध्ये स्वस्तात कर्ज म्हणून देतील, स्वस्तात कर्ज म्हणून मिळालं तर लोक घरं घेतील, गाड्या घेतील, काय अजून कुठेतरी गुंतवणूक करतील, त्यामुळे अर्थव्यवस्थेमध्ये डिमांड जनरेट होईल का? हो, डिमांड जनरेट झाली तर त्यातून जॉब जनरेट होतील, त्यातून अर्थव्यवस्थेला वाढ होते आणि अशा पद्धतीने Repo Rate हा आमचा काम करतो. लक्षात आलं? आणि म्हणून RBI च्या ह्या मॉनिटरी पॉलिसी कमिटीच्या मिटिंगच्या ह्या Repo Rate कटवरती भरपूर जास्त चर्चा होत असते. बाकीच्या होप्स तुम्हाला बाकी सगळ्या गोष्टी लक्षात आल्या असतील. RBI च्या बाकीच्या इतर टूल्सची आपण चर्चा लवकरच करू, पुढच्या व्हिडिओच्या वेळेला भेटू. पण लक्षात ठेवा, हा आपला RBI चा एक खूप महत्वाचा टॉपिक आहे जे आपण चर्चा ह्याच्यावरती करत आहोत. Thank you.